गुड मॉर्निंग. नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. तर श्री जस्ट उठली आणि खेळायला चालू केले तिनं, म्हणजे दूध वगैरे पिली आणि मी पण चहा पिली. आमचा नाश्ता म्हणजे आज काही केलेलं नाही, आता डायरेक्ट स्वयंपाक वगैरे करणार आहे आणि नाहीतर श्रीला वेगळं काहीतरी करून देते. आत्ता जस्ट उठल्यानंतर श्री माझी बऱ्यापैकी कामावरून ठेवली मी आणि म्हटलं चला ब्लॉग्सला सुरुवात करावी. श्रीचे बाबा घरी नाही येत, कंपनीमध्ये गेलेत आणि रात्री ना आम्ही बाहेर गेलो होतो, श्रीसाठी हे खेळणं घेऊन आलो. श्री तुला आवडलं का गं हे?
हा.
हो आवडलं.
अंकल.
कोण दिले?
अंकल.
अंकलने दिले. अगं पैसे देऊन आपण घेतले, अंकलने दिले. मग ते दुकानामध्ये ना एक अंग म्हणजे अंकल होते, त्यांनी दिले, त्यामुळे त्यांचं नाव घेतले ती. हे टायवेल वगैरे असा पसारा पडलाय ना घरात बऱ्यापैकी. इथं हॉलमध्येच झालंय का तर हॉलमध्येच जास्त खेळते श्री, त्यामुळे हॉलमध्ये खूप पसारा होतो. आणि हे ना डमरून ही दुसरी वेळेस आहे श्रीचं घ्यायचं. श्री खूप लहान होते तेव्हा सागर बाहेर गेले होते, तर तिचं पहिलं खेळणं डोरीमॉनचं होतं, सेमच होतं असं डमरूवालाच होतं, पण डोरेमॉन होता. आत्ता हे वेगळे. तर फर्स्ट टाइमचं तेच होतं, पण ते तिने फोडलं परत परत.
मला ब
डोरेमॉन
गाडू बबल.
तोंडाला दूध लागले, केली खाल्ली, आळस जात नाहीये पोरीचा.
हा.
चला मग आपली रोजची कामं फटाफट आवरायला चालू करू, का तर आजचा दिवस कसा जातोय माहीत नाही, पण छानच आहे.
मला मला ठोलून दिलं.
सोडून दिलं कुणी?
मला.
तुला येऊ का आम्ही भूते बाबाला सोडून?
नको.
का ग, जा ना भूते बाबाकडे, आताच तर भूते बाबा म्हणली.
नको.
इथं केला लागलाय हो, इकडे बघ. हम्म, चला चला तोंड वॉश करा, चला शंभर शंभर करायचे. बटाटे बॉईल करायला ठेवलेत आणि इकडं कांदा, परत आलं लसूण आणि कोथिंबीर घेतली. तर आपण मिरच्या घ्यायच्या विसरले मी, मिरची घेते का तर त्या जास्त मिरच्या टाकणार नाही मी, का तर श्रीसाठी म्हणजे फर्स्ट टाइम ट्राय करायला लागले बटाट्याचे पराठे. नाही का चारले नाही तर बाकी सगळ्या गोष्टी होतात, पण असं कधी कधी एवढं लक्षात येत नाही की हे चारायचं ते चारायचं. तर मग आज लक्षात आलं, दोन मिरच्या घेतल्या फक्त, का तर ती तिखट जास्त खात नाही. तर ट्राय करते दह्यासोबत चारा चारून बघते. तर तिच्या जेवणाच्या टायमिंगलाच होते, तर का तर उकडून परत आता पीठ मळून घेते आणि त्याच्यानंतर बनवते. आपली मस्त अशी तयारी झाली आपल्या नाश्त्याची. श्रीला बऱ्यापैकी मी नाही का तिखट द्यायला चा सुरुवात केली आहे. तर आज म्हटलं दोन मिरच्या टाकल्या फक्त, का तर जास्त तिखट नाही खाल्लं तर.
तर आत्ता पीठ वगैरे मळल्यानंतर थोडासा टाईम लागेल, तिच्या जेवणाच्या टायमिंगपर्यंत होईल का तर तिनं नाश्ता वगैरे केला आहे. तर आत्ता करून देते. तिची आंघोळ होतीये, जस्ट आंघोळीला गेली आहे ती आणि आपली तयारी चालू आहे. पीठ मळायचं राहिले ते मळून घेते, त्यानंतर तिचं आवरते. आवरल्यानंतर मग बनवून ट्राय तर करते, खाती का नाही माहीत नाही, पण नाही का असं बाकीच्या गोष्टी चारण्याच्या नादात मी हे विसरून गेले होते बटाट्याचे पराठे. एकदा दोनदा चारले होते पण ती नाही का खाल्लं नाही तेव्हा, म्हणजे असं नको वाटायचं तिला. तर आत्ता तर बघते खाल्लं तर ठीक आहे. तर मला आत्ता सकाळी सुचलं आणि ते तुम्हाला माहिती आहे ना, भाजी बनवायची भाजी बनवायची काय भाजी बनवायची, ते रोजच कटकट असते भाजीचं. तर आज म्हटलं भाजी काय नको, आज मी पराठे बनवते. थोडासा लेट झाला आहे पण ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. पराठ्यांची पूर्ण प्रोसेस तर झाली होती, डन झाली. तर कोथिंबीर वगैरे राहिली होती, कोथिंबीर बारीक चिरून घेतली. त्यानंतर कांदा खूप असा बारीक असा चिरून घेतला, का तर कांद्याशिवाय चव येत नाही, तर कुणी टाकत नसेल ना पराठ्यांना तर एकदा ट्राय करून बघा. आणि त्यानंतर मी अद्रक लसूण परत मिरची कांदा कोथिंबीर सगळं त्या बटाट्यांमध्ये टाकलं आणि ते छान असं मॅश करून घ्यायला लागले. आणि त्यानंतर माझ्या लक्षात आलं बाबा जिरा पावडर राहिली आहे, मग त्यात मी जिरा पावडर टाकली. आणि अद्रक लसूणच्या टेस्ट पेस्टने खूप छान घरी बनवायची, त्यामुळं खूप छान टेस्ट येते. परत मी पीठ मळून छान घेतलं, ते मुरून दिलं. त्यानंतर आपण जशा पोळ्या करतो तसा गोल असा गोळा बनवला आणि त्यात असा खूप मोठा चमचा भरून मी टाकला, का तर चा चांगले जास्त मसाला टाकल्याशिवाय पराठे छान लागत नाहीत. तर मग मी टाकले. त्यानंतर असा गोल गोल मस्त असा राऊंड केला आणि आता पराठे लाटून घ्यायला सुरुवात करते. थोडेसे फुटतात पण खूप छान ते बनवून रेडी आहेत. श्रीला देते, बघू तिला आवडते का. कसे झालेत? इकडे बघ मम्माकड, मम्माकड बघ. हा देते मी तुला, कार्टून लावून देते. इकडे बघून सांग मग. हे हे पण देऊ का तुला? दुसरा पराठा बनवू का? अगं त्याचं फार तुकडे तुकडे छान झालेत ना?
हा.
हा आज खूप छान अशी तयार झाली आहे. श्रीच्या बाबांनी खूप छान ड्रेस आणलाय. पराठे कसे झालेत?
नको.
नको सगळे खाल्ला ना?
हा. छोटे खान.
फिनिश केला?
फिनी.
छान होता?
हा.
कसा होता?
चांगलं.
चांगलं चांगलं छान नाही म्हणता येत, छान नाही म्हणता येत तुला?
चांगलं.
दातच अडकलं वाटतं पराठा. हा ना, बघू दे. फिनिश केला श्रीने सगळा, थोडासा राहिला. श्रीला चारलं, श्रीने पूर्ण पराठा खाल्ला, खूप आवडला तिला. मी पण दही आणि नाही का सॉस घेतला थोडासा आणि मी पण खाल्ला, <laughs> मस्त झालाय. आता सागरचंच रिॲक्शन काय येतंय काय माहिती, त्यांना आवडतंय की नाही आवडतंय बघू आल्यानंतर. घरी आले आता आम्ही, मग अशीच खाऊन पिऊन आराम बिराम झाला आमचा आणि आता ते बसले. त्यांची लाडूबाई बघा जेवायला बसली तरी हायच. छान झालेत का हो?
हम्म, छान झालं. हे बघ ना कसं झालं. शरीर उठ की खाली बस ना.
श्री सॉस खायला बसली फक्त, माहिती का तिथं. बरं सॉरी सॉरी बाबा आलं की ओ नुसतं तेवढंच येतं ते.
सर कुठं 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 लागलं, कुठं लागलं, हो कुठं लागलं, बघू दे, बघू दे.
आता पडता पडता मी नाही का पटकन धरलं तरी पण लागलं नाही काय नाही, तरी पण घाबरले, त्यामुळे रडतीये.
इकडे बघा काय चालू आहे, जेवण करतात, मोबाईल बघत होते. तर बाबा नको नको. खुर्ची अशी करतात का ग
माझा फोन थोडीशी तिकडं.
सागर? खरं सांगावं कसे झाले तर?
आई.
छान झालं.
तीन संपले तरी इकडं सांगा ना की कसे झालेत.
नको.
नाही बघत हा.
मोबाईल नको, हो नो नो.
बाबा मी कुठे पण दल.
मी खुर्ची घेऊन तुझ्याकडे पडेल, तू ध पकड धर.
नाही थांब. हे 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 बंद नाही.
नवीनच खेळ असतो.
हा.
रेडी झालो, कुठे चाललो? हिला ना व्हिडिओची अलर्जीच आहे बघा. फ्लाईट नाहीये तर आम्ही नाही का पायऱ्यांनी चाललो. श्री आणि श्रीचा बाबा पुढे घेत आहे, दोघे पण पुढे गेलेत आणि मी मागून चालले. सोडून पाठीमागे आलात का?
हा ना
चप्पल कोण घालणार तुम्ही? होय श्री, श्रीला झोपेतनं उठवून घेतलंय आम्ही बस.
विसरले ना. चल
इथे इथे.
साईडला थांबलो आणि श्रीसाठी सागर आईस्क्रीम आणायला गेले. तर आता तिला आईस्क्रीम खायची, रस नाही प्यायचा बोलते. काय अय्या पाणी उडालं. <laughs> काय खायचं तुला? आईस्क्रीम खायचे?
मला पाणी ओढलं.
पाणी उडलं होय. खायलाच मांडलंय हो. श्रीला आईस्क्रीम.
काय काय आहे याच्यामध्ये काय ना डायरेक्ट रे जरा आईस्क्रीम
श्रीधर आईस्क्रीम घे. अरे देवा, मला देतात का बाबा? श्रीला नको बोलतीये श्री.
नाही नाही श्रेयच आहे.
हा.
नो. तोंड बघा ना तोंड.
स्ट्रॉ घ्यायचं का
स्ट्रॉ घ्या ना एक, तिला प्यायला येईल.
भैया? स्ट्रॉ दो ना. स्ट्रॉ आहे का?
मज्जा चालवली. आईस्क्रीमचा एक घास झाला की इकडे ज्यूसचा एक घोट पिते.
संपला का?
एवढं भारी चाललंय ना तिचं कॉम्बिनेशन. ज्यूस आणि माझा ज्यूस पण झालाय. नाही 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 म्हणता म्हणता मी पिले आणि श्री पण पितीये. मला वाटलं होतं नाही पिणार, पितीये.
पैसे पे कर ना.
तुम्ही करा की.
हे त्यात ना करा.
मी करू का? बरं बघा मला रस प्यायला आणलंय, माझ्याकडून पैसे पे करतात. सागर असं असतं का हो?
हे का मम्मी?
बाहेर आलो थोडस, आम्हाला ना गॅस शेगडी घ्यायची का तर आमच्या शेगडीला खूप म्हणजे वर्ष झालंय, आता किती वर्ष काय मी सांगालच.
हॅलो आले का सर? थांबलोच आहे.
तर ते शॉप बंद आहे त्यामुळे ते येते म्हणलं, त्यामुळे थांबलो आम्ही इथं. तर कशी घ्यायची काय अजून काय ठरवलं नाही, बघितल्यानंतर म्हटलं ठरवता येईल. आणि ही ना शांत बसत नाही कुठेही जा.
काय हे काय?
ते काय आहे, ते काय आहे, ते आईस्क्रीमचा कोण आहे. ओके.
कुठे आहे?
ते ना.
नाही.
लहानपणी कोण असं कुरकुरे खात होतं बोटामध्ये घालून? घ्यायची काय का काचेची घ्यायची?
हम्म काचाचे नको वाटते का?
बघू थांबा. श्री बाय तिथं खुर्चीवरच जाऊन बसायचे तिला. नको का?
हम्म काचाचे नको, हेच घेऊ ना.
दाखवा बघू दे, बघू दे तरी.
बघ बरं ठीक आहे बघ.
नवीन शेगडी आली आणि आता मांडायला लागलो तिथं. आणि ह्याचा ना पाईपचा पण प्रॉब्लेम होता, की नाही काय आउटसाईडला होता त्याच्या, पण तरी पण आमच्या पाच वर्ष झालं संसाराला नाही का, त्या पाच वर्षापर्यंत ही गेली ही न्यू वाली. तर आम्ही स्टीलचीच डिसाईड केली होती, पण म्हणलं ठीक आहे जाऊ दे ना, हे पण यूज कधी करणार आपण, तर म्हणलं हीच घ्या, ही फायनल केली. माझी चॉईस आहे.
आणि सागरची पण आहे. विचारलं का तर आम्ही दोघाला एकामेकाला डिस्कशन केल्याशिवाय काही घेत नाहीत.
ते घेऊ ना.
म्हणजे थोडंसं नाही का ह्याच्या पण मनाने झालं पाहिजे, थोडं माझ्या मनाने झालं पाहिजे, त्याच्यामुळे.
दला एक. दला एक.
हां हां.
एक दला.
अजून अजून.
एक दला. एक दिला तुला.
हां हां.
ओके, thank you बाबू.
अजून दे.
नाही आता.
ठेवा.
हं.
फायनली शिगडी जोडून झालेली नाहीये. खालचे फक्त हे छोटं होते हाईट त्याला, तर त्यांनी त्यासोबत मोठे पण दिले, मग आम्ही काय केलं, चेंज केलं.
हम्म.
फायनली शिगडी लावून झाली. म्हणजे सेटअप लय वेळ लागला, ते पाईप लावायला खूप मेहनत लागते, ते सागरने मेहनत घेतली. आणि म्हणले मी लावली ना तर मीच पूजा करणार, तर म्हणलं ठीक आहे तुम्ही पूजा करा. तर मस्त पूजा करतात. आधी स्वस्तिक काढायला लागले. जमतंय का
बघू ट्राय करू. कसं इकडं ना?
इकडं? हां
बरोबर आहे का?
ओके. इकडं इकडं दोन रेषा वाढा, तिकडं दोन रेषा वाढा.
कुठल्या अशा अशा उभ्या?
हम्म.
हं, चालेल.
ओके. हळदला इथं हळद टाका थोडी.
थांबा, चालू करून बघू.
हळद टाका की इथं, इथं साखर ठेवा तिथं स्वस्त, इथं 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 हळद ठेवा
कुठं इथं? कुठं? बदल.
आणि साखर इथं. हां ठीक आहे, इथं साखर टाका. चालू करा, उद्घाटन करा.
थांबा. अरे
ओके, बंद बंद करा आता.
सगळंच करू का?
झालं की अहो उगी चुकी का, बस ना.
बघू, जाऊ दे की एवढं काय.
चालू होते का चेक करतात. हां ठीक आहे, सगळे व्यवस्थित.
हां ओके.
ओके, बंद करा पटकन, गॅस वेस्ट करते.
इथं पोळायचं मला. डन.
हां ओके डन.
तुझं काम झालं.
साखर मला.
लय गरीब आहेस बाबा.
Thank you.
दादा चला माझ्या पिल्लूला दिलं.
मयाचे शिगडीची पूजा पण झाली आणि आता दूध तापायला ठेवते.
करतो का?
नाही येताना घेऊन यायचं, ते ओझं खूप होतं, घेऊन आलो नाही तर श्रीच्या बाबाचं तेल घेऊन येतील पटकन.
तापायला ठेवले, थोडंसं उतू जाऊन देते, नाही का, नवीन शेगडी आहे. आणि गोडधोड सकाळीच बनवून, का तर आम्ही जेवण केलं तिथं जाऊन आम्ही कमीत कमी एक तास थांबलो तिथं, ऊसाचा रस प्यायला गेलो, वेट करत होतो त्यांचा. ते आले एका तासाने सहाला ओ ओपन केलं, पण आम्ही खूप लवकर गेलतो आणि ते चहा वगैरे काय घेतला नव्हता, त्यामुळं भूक खूप लागली होती. आणि आता साडेनऊ होते, ते जॉईन करायलाच आम्हाला साडेआठ वाजले, साडेआठ वाजले त्यातनं नऊ जेवण वगैरे झालं. श्रीचे बाबा दूध वगैरे घेऊन आले, आता दूध तापायला ठेवले. आणि अशी घरात छोटी छोटी वस्तू घेतल्यानंतर खूप भारी वाटतं. तर तुम्हाला पण असं घरी घेतल्यानंतर तुम्हाला समजत असेल, नवीन काही गोष्ट घेतल्यावर खूप छान वाटतं. किली पण ती पण छानच होती आमच्यासाठी. तर आता आत्तापर्यंत आम्हाला गेली ना, आत्ता पण छान होती, पण म्हटलं आत्ता जरा थोडेसे तिला प्रॉब्लेम यायला चालू झाले होते, तर मग म्हटलं ठीक आहे ना, दुसरी नवीन घेऊ. तर आम्ही ही नवीन घेतली आहे, कशी <laughs> छानच आहे, तर तुम्हाला पण आवडेलच. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करू. आता श्री श्रीचे बाबा मस्ती करता येतं आणि आपण दूध तापवलं की झालं मग काम. आणि नेक्स्ट ब्लॉग्समध्ये परत भेटू. Bye bye. काय बोलले बाबा?
मला मला गावाला सोडू द्या.
तुला सोडून जातील गावाला?
चाललो आता, चाललो उठून. चला जातो, बाय बाय मामा, चला जा.
नाही सकाळ.
हा.
सकाळ जा, सकाळ.
सकाळी जाऊ.
उद्या जायची.
उद्या जायचं.
उद्या जातो.
सकाळ जायची.
मी जाऊ, तू येते का?
सकाळ जायची.
नाही जायचं, उगी बोलतात बाबा.
सकाळ जायची.
चला बाय बाय करा सर्वांना.
बाय बाय सगळ्यांना, बाय बाय.
बाय.
बाय म्हण,
सकाळ.
बाय बोल की.
हा पकड.